आणि मित्रांनो, पोपट मामा सकाळी तीनला सुट्टी झाल्या, पाच वाजलं तर ह्यो जाईना झाला. ह्यो शाळेतनं आत्ता आला या आणि आता साप धरायला यायला. ऊन झालं, ऊन आम्हाला नाही का. आणि मळंगावला कॉल आहे, स्वरूपानंद आणि पिल्ल्या माळवत तोडाल्यात. ही जोड पण आमच्या संघ या. थांबा थांबा, आलो. सी सी कॅमेरा मित्रांनो बसवलेला आहे. रामभाऊ, साप धरायला जाणार आहे, जाऊ का मी? हा, हे सगळं पुसून एवढंच करता. साहित्य घोणस आहे, रसल वायपर आहे, रडकुंडीला येईल जीव. आणि मित्रांनो, घोणस साप आहे जबरदस्त असा. पोपट मामा आलेला आहे. पोरांनी माळवं काढायला चालू केलेलं आहे. दोडका आहे, घेवडा आहे आणि इकडं माझ्यासाठी भाजीपाला लावला आहे, ककडी, कोथिंबीर सगळं छान असं काळी माती भरलेली आहे. डोंगर भाग आहे, व्हिडिओद्वारे दाखवण्याचा प्रयत्न. त्याच्या खाली घेवडा आहे, तिकडे शाळेला लीजनं दिलेला आहे आणि फार्म हाऊसचं अजून एक काम चालू करायचं आहे. कसं होणार माहिती आहे का पोप्या? घोणस असल्यावर भीती राहते, तुला माहीत आहे ना? आणि इथं साहित्य आहे का नाही मला काय माहीत नाही घरात. आणि प्रत्येकाच्या तक्रार येत्या मित्रांनो साहित्याविषयी. यातच पकडायला लागणार. मळ्यातल्या घरात असल्यामुळं इथं येऊन साहित्य नेता येत नाही, असेल तर डबल साहित्य पण नाही. घरात जाऊन यायचं म्हटलं तर तीन किलोमीटर आणि कॉल या बाजूला आहे. कसा तर मित्रांनो ॲडजस्ट केला जाईल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पहा आणि सुंदररित्या आम्ही त्याला कॅच करतो आणि सुरक्षित पकडून सुरक्षित त्याच्या अधिवासात सोडू. बऱ्याच दिवसातून मळ्यातच आहे मी, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. पायात बूट किंवा सेफ्टी घेण्यासाठी मळ्यात काम चालू असेल तर आता इथे गवंडी आहेत, काम चालू आहे, त्यामुळे मी घालू शकत नाही. मला कमेंटमध्ये येतात, फोन येतात की बिजू भाऊ तुम्ही काहीही करा आणि सेफ्टी घेत नाही सा. मी असो किंवा श्रद्धा असो मित्रांनो, संसाराचं व्याप बघत बघत हे समाजकार्य केलं जाते. मळंगाव माझ्यापासून या रस्त्याला मी गावावरनं जात असतो तर साहित्य घेऊन गेलो.
तसाच धरायचा. आता काय करायचं, साहित्य गावात राहिले. ही स्ट्रॉंग घे, ही लांबडी घे, त्यात अडकवून लॉक करून घोणस काढूवर. आणि पोपट मामा बरंच सहकार्य करतोय, मित्र आहे, शाळेतला क्लासमेट आहे, त्याला बी पुण्य लागेल. आणि थोड्याच वेळात आम्ही हा कॉल करतोय, तुम्ही पहा. ए रामभाऊ चालतो. आणि सुंदर असं फार्म हाऊस बांधलेलं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि अजून काम ह्या बाजूला चालू आहे. पण शेतकऱ्यांची किती आकांक्षा बघा. खेडेगाव माझं कवठे महांकाळ तालुक्यातलं मळंगाव, आणि शेतीवर निष्ठा आणि प्रेमच हवं आहे. आणि पुढं रेस्क्यूला वेळ होत असल्यामुळं मी थोडं दाखवलं, मला आवडलं सुंदर असं म्हणून तुम्हाला शेअर केलं. मित्रांनो, हरी कदम म्हणून आहेत जायगव्हाणमधले शेतकरी, उंचवट्यावर इथे एक फार्म हाऊस आहे शेतकऱ्याचा, सुंदर बांधला आहे. आणि शेतीच्या किंवा घरी यायला हेलिकॉप्टरचं उतरायचं हेलिपॅड आहे, तुम्हाला मी दाखवलेलं आहे. इथे हेलिकॉप्टर उतरण्यासाठी जागा केलेली आहे एवढी, आणि या जागेला फार्म हाऊस बांधलेला आहे सुंदर असा. मळंगावचे शेतकरी आहेत. आणि मित्रांनो, सधन शेतकरी शेतीसारखं फायदा कशात नाही आहे. आणि मळंगावचा हा मधला भाग येतो, मळंगाव हद्दच येते आणि तिथून कदम आहेत त्यांच्यापासून ते जायगव्हाण येते आणि माझ्याजवळच आहे दोन किलोमीटरवर. नाद करा पण शेतकऱ्याचा कुठं जे महाराष्ट्रातला असो किंवा देशातला सधन शेतकरी, तुम्हाला मी दाखवण्याचा हा जाता जाता प्रयत्न केला की मी ओळखलं ते हेलिकॉप्टर उतरण्यासाठी आहे. आम्हाला बघायला मिळत नाही, पण किती म्हणजे इच्छा आकांक्षा होण्याची इच्छा झाली. आणि साप पकडूया आपण जाऊन पुढं. पोपट मामा असा खडाच बसलाय, रस्ता सांगतो ये. शेततळं दिसतंय राकेश भाऊ वरनं, इथं अलीकडच्या बाजून आत आलो ना शेततळ्यावर. तुम
आलो आले आले आता दोन
शेततळ्यावर चढतो ना, तुम्हाला बोलवतो.
त्या बांधावर चढतो की आम्ही.
बागेच्या छाटण्या चालू आहेत मित्रांनो.
थांबा की, थांबा दोन
कडं निवे चल असं एवढा मारून
मी जातो तुझी मारताना.
दोन मिनिटं. कुठं जातोस मर्दा? तारा इथं पडशील, पोप्या पडशील होताना राहून दे. ये तारा द्या, अरे तारा द्या, आगाव द्या आगावच. त्या मालकाकडे फोन दे, मालक सांगतात. मित्रांनो, छान अशी माळावर शेती फुललेली आहे, पेरू आहेत, आंबे. शेतकरी महाराष्ट्राचा राज आहे. आणि सुंदर असं शेततळ्यात पडल्यामुळं त्यांच्याकडे दे फोन, ती बोलवत्यात त्यासने.
दिसत नाही, फोन दे तिथं. मित्रांनो
हा सरळ काय
छान असं गवे आंबा आहेत.
हो
ये सरळ सरळ रोड आहे.
काय ते हो फोन करा, हो फोन लावून देतो बघ. हा राकेश भाऊ बोला.
कोपऱ्यात गेले आता उशिरा फिरायला.
हा हो सांगू.
हॅलो, तुम्ही कुठे आता?
हे मळंगावचे आहेत का?
नाही नायगड नाही,
होय, मानगाव.
काय नाव त्यांचं?
मळंगाव मध्ये मळंगाव मध्ये
नंदकुमार मसाले.
मसाले.
हम्म.
बघा ही कोपरा आहे, कोपरा
हा
चालतंय राकेश भाऊ.
दुसरं चपळा दिसत बघा कोपऱ्याच्या तिथं उशीर होतो. हा पाणी तर वर ही झाली का, कागद वर आलाय बघा.
हा हा घडी.
हां घडी त्या बरोबर खाली बघा दिसते कोपरा. नाही तरी पण तुम्ही बघा तुमचा आहे ना, पण मला एक वरण
हा तू
पोप्या
अंदाज केला मी.
घसरत हा ठीक धरली हा, पण तू आता घसरत जाऊन शेत.
स्टिक धर माझी, स्टिक धर.
नाही वर येते त्याला काय वर येते
हा
घडेल धरून यायला येते हो.
घरी धरून वर येते.
भारी चाललोय, मजा यायला अगं.
घसरगुंडी खेळायला
त्या आहे कोपऱ्यात दिसलं संशयित
नाही बाबा.
कुठं दिसतोय रे भैया?
जाऊ दे समजा जरा जिथं पाणी संपलं या तिथं घडी तिथं तसलाच कचरा हो त्यामुळे
ए ए बरं, अरे काळे दिसते ती काय?
तर जरा पुढं. हां कालची ती
काळे दिसते ती.
अरे फुरसा आहे लगा,
आहे काय अजून?
हा अतिविषारी आहे काय?
फुरशा आहे. हा
अतिविषारी
होय माळा अंगाला तीच येते नाही.
हा माळाला राहणारा साप पुरुष.
हां गणेश,
एकदम. मग लय खाली
हां
कॅमेरामॅन
सरकू नको.
हां काढली होय, कपलर काढली सकाळी.
पोप्या
हा
हां हां
स्टिक घेऊन ये.
कोण आहे का?
बर होय तोंड वर आहे ते. हां
ठीक
बर कुठनं आणलं सांगितलं ते का कुठनं?
ठीक मोठी आणू काय?
हां होय
हे अरे तुकाची आणू काय?
बर
भैया रे एका एरियाचं ठिपकं किंवा काय आहे?
हम्म. ए पोता जा नंदू, एरियाच
पोत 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 हां
तुला आणायचं चालले ते ते घेऊन येते ते.
पोता नंदू जा बाबा.
गोनच नाही आहे भर भैया, हा डुरक्या गोनच आहे.
बर विचार आहे काय? होय
चावल्यावर करणार आता.
होय.
चावतंय पण लय जोरात.
मग याला काय करूया? ठीक देऊ काय?
ठीक नाही काहीतरी दे मला ठिपकं टिपकं.
ठीक आहे, ठीक नको.
कधी येईल काय करायचं सेवा आहे पाण्याची
हम्म.
व्हिडिओ इकडे फिरवा, मी बसली आणि
बोंबल नाही.
आत्ता पोप्या मी कसा यायचा?
अरे धरलाच की कसा एका हातात धरणं आम्ही धरतो मी ओढून
या काय नाही मोकळं आहे.
थांब, ती वरून धरून फायदा नाही. थांब,
त्याला आता बाधाच नाही.
डुरक्या गोनच आहे, चावतंय ही बात. हे साप आहे ना,
चालतंय. हा चप्पल घातलंय बोंबल ना.
थांब.
मला आपला घोणस आहे म्हणून मालकाने बी घोणस सांगितलाय. हे डुरक्या घोणस आहे, घोणस
नाही नाही गोणच नाही नाही पण गोणच आहे
ए थांब, किती देतो तुला धरायला.
वाटतंय. घोणस मी दाखवतो ना कुठला.
कारण ह्याला गोल पट्ट वाटलं नाही मला, म्हणून म्हणलं मी.
पोप्या
थांबा थांबा खायला. हां धर, खायला धर.
हा वाढ आत्ता शोभलास बघ, एवढं काम जिंदगीत चांगलं केलं.
जिंदगी काय मी येडा आहे.
गोणच पंधरा पकडायचे हो.
जवळ घे भैया,
घेतलं.
हा घोणस मधला जवळ ये
याच्यात कसं काय गेलं?
इकडून कॅमेरा. शेततळ्यामध्ये मित्रांनो घोणस, हा घोणस नाही डुरक्या घोणस आहे, बिनविषारी सर्प येतोय, पण दिसायला अगदी सेम टू सेम घोणस सारखा दिसतोय आणि चावण्यात तो एकदम ऐस्पर्ड आहे. हा पण घोणस सारखा.
कलमी आंबा का?
धर भैया त्याला आंबा देत्या तुला खायला, थांब.
दोन दोन खायला भाकरी
आणि
असं राहत आहे.
भाकरी खायला चांगला आहे हो. मागून जायचा
ठीक आहे
ते त्यात लांब.
मित्रांनो, त्याचे पट्टे कॅमेराद्वारे मी चांगल्या रीतीने दाखवले. तुमचं नाव काय मालक?
नंदकुमार मसाले.
नंदकुमार मसाले म्हणून आहेत, मळंगावचे मसाले वायरमॅन होते, त्यामुळं मसाले मळंगावचे आहेत. त्यांनी मला घोणस आहे सांगितलं आणि दिसायला हा घोणससारखाच दिसतोय, पण हा डुरक्या घोणस आहे. शेततळ्यामध्ये पडल्यामुळं यांचं मसाले साहेबांचं अभिनंदन की <coughs> घोणस असून नाही कोणताही साप असून त्याला वाचवणं गरजेचं आहे आणि त्यांनी या सापाला सुंदररित्या जीवदान दिलेलं आहे आणि त्याला सुरक्षित आपण बाहेर काढलेलं आहे, सुरक्षित त्याच्या अधिवासात सोडलं जाईल. शेत तलाव किंवा विहिरीत पडलेल्या सापांना जीवदान देणं गरजेचं आहे. आणि दिसायला हा भीतीपोटी घोणसच वाटला, पण घोणस मळंगावच्या पलीकडल्या बाजूला आलेत, पण अजूनही मित्रांनो अलीकडे आले नाहीत. वर्ष ते दोन वर्ष त्यांची यान होऊन त्यांना यायला लागतील आणि दोन वर्षांना तब्बल मळंगावमध्ये सर्वाधिक भारतातला विषारी मानला जाणारा जो घोणस साप आहे तो दिसायला सुरुवात होईल. सर्पमित्र या नात्यानं कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये कोणत्या परिसरामध्ये कोणते साप जादा आढळतील हे लक्षात आलेलं आहे माझ्या. आणि दगडगोट किंवा अशामध्ये फुरसे विषारी साप राहतोय माळ अंगाला, त्याला घोणसचे पिल्लू समजतात लोक, पण नाही, तो सहा इंचापर्यंत राहतोय. आता अशा माळाला अडचणीत शेतकऱ्याला धोका निर्माण करणारा फुरसे साप आहे, कर्कश असा आवाज करणारा. आणि व्हिडिओद्वारे मी तुम्हाला दाखवलेलं आहे की हा डुरक्या घोणस आहे, हा बिनविषारी सर्प येतोय, याच्यापासून धोका नाही, पण हा रागीट स्वभावाचा आहे आणि चावतोय. आणि साहेबांचं शतशः मनापासून अभिनंदन, त्यांनी सर्पमित्राला बोलवून या सुंदर सापाला जीवदान दिलेलं पिशवी घ्या. का ह्यो काय दहा चावला लाखदा चावला तर याच्यापासून तुम्हाला काडी मात्र धोका नावाची चीज नाही. आणि मित्रांनो बऱ्याच दिवसातून मी पण डुरक्या घोणस हा पकडला. आणि व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा आणि शेअर करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.